Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये. भंडारा जिल्हा धान उत्पादकांचा जिल्हा तसेच तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. भंडारा जिल्ह्यातील कृषी अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर पावसावर अवलंबून आहे. जून महिन्याचे 20 दिवस लोटले असून दरम्यानच्या कालावधीत पावसाने भंडारा जिल्ह्यात दमदार हजेरी न लावल्याने जिल्ह्यातील निसर्गाच्या पावसावर अवलंबून असलेल्या बहुतांश धान उत्पादक शेतकऱ्यांची धान पेरणी रखडली असून पावसाअभावी शेत जमिनीला भेगा पडल्याचे दृश्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे लागल्या असून शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. सदरचे दृश्य पाहता यंदाच्या पावसाळ्यातील कमी पावसामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट उभे राहण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाऊस आणखी लांबल्यास कृषी क्षेत्रावर अनिष्ट परिणामाची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. आज संजय राऊत यांनी तो पुन्हा धडाडली. राज्यात सध्या 2 दिवसांपासून बोलबच्चन हा जणू परवलीचा शब्द झाला आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना बोलबच्चन म्हणून हिनवण्याचा प्रयत्न करत आहेत. बोलबच्चनांची महामंडळ महामंडलेश्वर अध्यक्ष ज्युनियर बोलबच्चन असे नामकरण करून सुद्धा झाले आहे. आज राऊतांनी या बोलबच्चन गिरीवरून तुफान फटकेबाजी केली आहे. त्यांच्या रोखठोकाचा सामना आता सत्ताधाऱ्यांना करावा लागणार आहे. पण राऊत इतक्यावर थांबले नाहीत. त्यांनी राज्यात दोनच समविचारी पक्ष असल्याचा दावा करून महाविकास आघाडीच्या भवितव्यावरच मोठे प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. त्यांच्या या विधानाने राजकीय गदारोळात एकच गोंधळाची भर पडली हे मात्र नक्की. आळंदीत कत्तलखान्याच्या आरक्षणाच्या प्रश्नावरही मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. आळंदीचा जो विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यात आळंदी एक आरक्षण कत्तलखानाकरिता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करता येणार नाही. मी स्वतः कत्तलखान्याचे आरक्षण वगळण्याचे आदेश दिले आहेत. वारकरी संप्रदाय, वारकरी नेत्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करू दिला जाणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. राज्यात सध्या हिंदी सक्तीवरून घमासान सुरू आहे. शालेय अभ्यासात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या सरकारच्या निर्णयाला सगळीकडूनच विरोध होत आहे. हिंदी सक्तीवरून काही सेलिब्रिटींनी सरकारला धारेवर धरलं आहे. हेमंत ढोमे, समीर चौघुले यांनी पोस्ट शेअर करत सरकारच्या या निर्णयाचा निषेध केलाय. तर आता एक लोकप्रिय लेखक अरविंद जगताप यांनी याबाबत पोस्ट केली आहे. अरविंद जगताप यांनी पोस्ट करत हिंदी सक्तीवरून राज्य सरकारला सनसनीत टोला लगावलाय. पहिलीतल्या 20 मुलांनी एकत्र यायचं आणि तिसरी वेगळी भाषा निवडायची, मग हे सरकार शिक्षण देणार म्हणजे पक्ष फोडायचा आणि आमदार गोळा करायचे, हे मुलांना पहिलीपासून शिकायचं म्हणा ना, असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे.
नरखेड तालुक्यात संत्रा मोसंबीच्या नावाखाली कोट्यवधींचा घोटाळा उघड झाला आहे. सध्या जालना जिल्ह्यातील शेतकरी अनुदानाचे प्रकरण ताजे असतानाच आता नागपूर येथे फळ पिकाच्या अनुदानात मोठा घोटाळा झाल्याचं निदर्शनास आलंय. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात शेतकऱ्यांसाठी दिल्या जाणाऱ्या संत्रा आणि मोसंबी पिकांच्या अनुदानात तब्बल 16 कोटी रुपयांचा महाघोटाळा झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात शेकडो बोगस शेतकऱ्यांनी लाखो रुपयांचे अनुदान घेतल्याचं उघड झालं असून नरखेड तालुक्यातील रोहणा शिवारातील 378 शेतकऱ्यांना एकूण 1,19,30,760 रुपये अनुदान देण्यात आलं आहे. मात्र त्यातील 178 शेतकऱ्यांकडे संत्रा व मोसंबीचे झाडेच नव्हती, हे चौकशी अंती सिद्ध झालं. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीचे शुक्रवारी दिनांक 20 रोजी शहरात मुक्कामी आगमन झाले. यावेळी असंख्य दिंड्या या पालखी महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. प्रामुख्याने सामाजिक जाणीवांची शिकवण देणारी वारी म्हणूनच यंदाच्या पालखी सोहळ्याकडे बघितले जाऊ शकते. त्र्यंबकेश्वर येथील आधार तीर्थ आश्रमातील 50 चिमुकले हाच संदेश घेऊन आळंदी ते पंढरपूर मार्गावर दिंडीत सहभागी झाले. राज्यातील आत्महत्याग्रस्त आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आधार तीर्थ आश्रम काम करते. या आश्रमातील 25 मुले आणि 25 मुली यंदाच्या वारीत सहभागी झाले होते. आमच्या शेतकरी बापाने आत्महत्या केली ती चूक तुम्ही करू नका असा संदेश चिमुकले वारकरी देत आहेत. नवी मुंबईमधून अपघाताची एक धक्कादायक बातमी समोर आली. नवी मुंबईच्या न्यू पनवेल परिसरात एका 19 वर्षीय मुलीने मर्सडीज कारने स्कूटीवरून जाणाऱ्या दोघांना उडवले. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय. नवीन पनवेल येथील हिरानंदानी पुलावर बुधवारी रात्री 8:45 हा अपघात घडलाय. खारघर पोलिसांनी या प्रकरणी भरधाव वेगात मर्सडीज बेन्झ कार चालवणाऱ्या मुलीला अटक केली आहे. या मुलीचे नाव तिथी सिंग असे असून इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातामध्ये रेखा यादव यांचा मृत्यू झाला आहे, तर त्यांचे पती गोपाल यादव हे अपघातामध्ये गंभीररित्या जखमी आहेत. पावसाच्या जोरदार सुरुवातीने मराठवाड्यासाठी दिलासादायक बातमी आहे. नाशिकमधील धरणांमधून झेपावलेले पाणी आता जायकवाडीत दाखल झाले आहे. यामुळे धरणाची पातळी झपाट्याने वाढत आहे. नाशिक जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी खोऱ्यातील अनेक धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला असून त्याचा परिणाम आता जायकवाडी धरणावर दिसू लागलाय. 12,620 क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू झाली असून पाणलोट क्षेत्रातून आलेल्या पाण्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली आहे.
कोकण किनारपट्टीला भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रामार्फत उंच लाटांचा इशारा देण्यात आला असून लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच भारतीय हवामान विभागाकडून पुणे घाट परिसरात शनिवारी मध्यरात्रीपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्यात मागील 24 तासांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात 41.7 मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर ठाणे जिल्ह्यात 41.6 मिलीमीटर व पालघरमध्ये 41.6 मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात 40.1 मिलीमीटर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यात 31.7 मिलीमीटर सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. अनेक भागात प्रतीक्षा कायम आहे. अंमलबजावणी संचालनालय कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योजकावर कारवाई केली आहे. चांदीच्या दागिन्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या हुपरी येथे ही कारवाई करण्यात आली. हुपरी हद्दीमध्ये पहिल्यांदाच ईडीची कारवाई झाली आहे. येथील उद्योजक आणि माजी नगराध्यक्ष भरतराव लड्डे यांच्या निवासस्थानी ईडीकडून ही कारवाई करत 12 तास चौकशी करण्यात आली. ईडीचे अधिकारी चौकशी करत असलेल्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अत्यंत गोपनीय पद्धतीने ही चौकशी झाली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.